म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
त्यामुळं लोकांना आता ते लोक नको आहेत. त्यामुळं आता लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळी जे उमेदवार असतील ते सर्वसामान्य घरातले आणि खऱ्या अर्थानं लोकांची सेवा करणारे असतील. त्यामुळंच आता आपण प्रभाग नंबर चारमध्ये आहे. प्रभाग नंबर चारमध्ये सर्वसामान्य घरातील सुनीता सरतापे आणि अर्जुन कांबळे हे उमेदवार प्रभागातून उभे आहेत आणि भुवनेश्वरी राजेमाने या थेटसाठी उभे आहेत. तर बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद अत्यंत चांगला आहे. लोक स्वतःहून बाहेर पडत आहेत. त्या सगळ्या भूलथापांना आता बळी पडायचं लोकांनी सोडून दिलेलं आहे आणि दहशतीचा तर लोकांनी कधीच विषय सोडून दिलेला आहे. त्यामुळं आता मोठ्या प्रचंड बहुसंख्येनं मतानं हे पॅनल सिद्धनाथ नागरिक आघाडी हे निवडून येईल अशी मला खात्री आहे.
आरोग्याच्या असतील त्या मूलभूत गजरा गरजा अनेक वर्षापासून पूर्ण झालेल्या नाही आणि त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र आहेत. लोकांना वाटतं की किमान आपल्या हक्काचं पाणी तरी आपल्याला वेळेत मिळायला पाहिजे, पण पंधरा दिवसाचं पाणी साठवून लोकांना ठेवायला लागतं. महिलांच्या प्रचंड त्याच्याबद्दल नाराजी आहे, व्यथा आहे. आणि मला वाटतं की लोकांना सुरक्षितता पाहिजे, स्वाभिमानाने इथं जगायचं आहे आणि जे मिळायला पाहिजे त्यांना हक्काचं पाणी असेल, आरोग्य असेल, ते सगळं मिळालं पाहिजे आणि त्यासाठी लोकांना बदल हवा आहे. लोकांच्याकडूनच ही उमेद खरं निवडणूक हातात लोकांनी घेतली, त्यामुळे आम्ही आता लोकांचं प्रतिनिधी म्हणून आपण फिरतोय सगळ्यांच्याबरोबर एकत्र करायचं. पण मला जे दिसतंय त्याच्यामध्ये निवडणूक निश्चितपणानं आम्ही जिंकू आणि लोकांची प्रचंड याच्यामध्ये साथ आहे. इथं असलेले दोन्ही थेटच्या उमेदवार भुवनेश्वरी राजेमाने आणि दोन्ही उमेदवार इथं आमच्यासोबत आहेत. अर्जुन आहेत, कांबळे आहेत, त्याचबरोबर नीताताई सरतापेताई आहेत. हे दोन्ही उमेदवार घरोघरी गेलेत, लोकांना भेटलेत, लोकांच्या व्यथा समजून घेतलेत आणि सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारे उमेदवार आहेत. लोकांना ते काही वेगळे वाटत नाही. म्हणजे काही उमेदवार आहेत ते हवेमध्ये असतात, हे जमिनीवर असलेले उमेदवार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की निश्चित हे विजयी होतील.
आम्हाला एक दिसलं की.
आजपर्यंत कुणी लक्ष दिलेलं नाही आणि त्यामुळं ह्या समस्यांना फार तोंड द्यावं लागतं नेहमीच. म्हणजे आता यात्रा होती तरी यात्रा पिरियड सगळं ह्या भागात यात्रा भरली जाते, लोक ह्या भागात असतात, तर इथं सुद्धा त्या पिरियडमध्ये सुद्धा वेळ पाणी सोडलं गेलं नाही लवकर वेळेत, पाच दिवसांनी सहा दिवसांनी असंच पाणी सोडलं गेलं. दुसरा असा एक प्रचार केला जातो की मुस्लिम म्हणजे मुस्लिम याच्यावर, तर कुठल्याही सर्व मुस्लिम समाजा कुठल्याही एकाच मुस्लिम उमेदवाराच्या पाठीशी नाही असा प्रचार काही वेळा केला जातोय की मग इकडं राष्ट्रवादीकडं किंवा इतर या महाआघाडीत कुठलाही मुस्लिम उमेदवार दिला नाही, असं काही नाही. मुस्लिम कुणी त्या एक्स वाय झेड कोण असेल ते त्याच्या कुणी सगळे पाठीशी नाहीत. मुस्लिम बऱ्यापैकी मुस्लिम समाज हा राष्ट्रवादीशी संलग्न आहे आणि आजही या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळं इथला प्रभाग चार मधला उमेदवार सगळे विजयी होणार आहेत एवढी मी खात्री देतो. थेट
करतोय सगळीकडून तर सगळ्यांचे जे प्रश्न येतात ते मूलभूत गरजा ज्या आहेत लोकांच्या, ज्या की पहिलं म्हणजे पाणी असेल, स्वच्छता असेल, आरोग्य असेल.
नदीच्या बायपास, हा मग माझ्या बंगल्यापासून हा हा माझ्या बंगल्यापासून
कारण की काही ठिकाणी आहे ना जे की रस्त्यामध्ये गटर आहे का गटरात रस्ते अशी परिस्थिती निर्माण आहे आता सध्या तरी.
सरळ समोर त्या रस्त्याला या, तिथं या.
आणि मागील काही वर्षामध्ये तिथे काही बदलही घडलेला नाही. तर तो जो स्वच्छतेचा प्रश्न तोच नंतर आरोग्याला घातक ठरतोय. त्यामधून आजार, दुर्गंधी, रोगराई पसरणे अशा गोष्टी समस्या तिथं आता क्रिएट झालेल्या आहेत. दुसऱ्या गोष्टी म्हणजे दहशतीचं वातावरण पण निर्माण आहे आणि लोकांमधून तसा प्रतिसाद पण मिळतोय, पॉझिटिव्हिटी मिळते, जे की कार्यकर्त्यांना पण मिळते, उमेदवारांना मिळते मिळते आणि नेत्यांना सुद्धा मिळते. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही ॲक्च्युली खरं म्हणजे कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळे नेत्यांचा तर हा प्रश्न नंतर आहे, पण मतदार हे आत्ता खरं जागरूक झालेले आहेत आणि दोन तारखेला योग्य ते बटन मतदार दाबून मतदारच ह्या बाकीच्या सगळ्यांना घरी बसून योग्य ते उमेदवार नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवतील, ते असा विश्वास कार्यकर्त्यांच्या मधून आणि जनतेच्या मधून येतोय आता.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.